आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार जिल्हाभरामध्ये नाकाबंदी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेमध्ये तीन पिस्तल मॅगझिनसह सहा जिवंत राऊंड, दरोड्याच्या तयारीत असणाऱ्या दोन वाहनातील सहा दरोडेखोर आणि वेगवेगळ्या गुन्ह्यातील सहा आरोपी अशा बारा जणांना ताब्यात घेण्यात आलंय. विदेशी दारूची तस्करी, हॉटेल्स, लॉज, गावठी दारू व यांसह विविध प्रकारच्या कारवाई पोलिसांनी या दरम्यान केल्या. पोलिसांनी केलेल्या या नाकाबंदी मोहिमेदरम्यान चांगलंच मोठं घबाड सापडलं असून या कारवाईमुळे गुन्हेगारांचं धाबं चांगलंच दणाणलंय. सत्तार मासूम पिंजारी, विजय गायकवाड, अनिल महारू पावरा, अब्दुल सलाम अब्दुल मोमीन शेख, विशाल सुखदेव जाधव, कुणाल रोहिदास बोंबले, पियुष शैलेंद्र खांगटे, साहिल रमेश लाड, सलीम साहेबराव शेख, सतीश राम तायडे या दरोडेखोरांना साहित्य आणि दोन वाहनांसोबत ताब्यात घेण्यात आलंय. तर एलसीबीच्या पथकानं विदेशी दारूची तस्करी करणाऱ्या चारचाकी वाहनासह विजय गंगाराम राजपाल, रोहित लालचंद रोहिडा या दोघांना लाखोंचा विदेशी दारूचा साठा जप्त करत गजाआड केलाय. यांच्यासह गावठी दारूचे अड्डे, पाहिजे असलेले आरोपी, तडीपार आरोपी, वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करत लाखोंचा मुद्देमाल नाकाबंदी मोहिमेदरम्यान पोलिसांनी हस्तगत केलाय. पोलिसांच्या या कारवाईचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे.
काल धुळे पोलिसांमार्फत आपण एक मोठं ऑपरेशन ऑल आउट राबवण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण कारवाई केलेली आहे. सगळ्यात मोठी कारवाई म्हणजे एक सत्तार मासूम पिंजारी उर्फ सत्तार मेंटल, हा आपल्याला एक्केचाळीस गुन्ह्यांमध्ये त्यांनी सहभाग आहे त्याचा, तो आपल्याला वॉन्टेड होता. आपण काल त्याला अटक केलेली आहे. त्याचप्रमाणे त्याचा साथीदार आहे विजय उर्फ विज्जा गायकवाड, त्याला देखील आपण अटक केलेली आहे. कालच्या ऑपरेशनमध्ये आपण एकूण तीन पिस्टल्स आणि सहा जिवंत राऊंड्स आपण एका गुन्ह्यामध्ये ज- जप्त केलेले आहेत. त्याचप्रमाणे धुळे तालुक्यामध्ये दरोड्याच्या तयारीत असलेले सहा आरोपी आणि त्यांच्याकडनं दोन वाहनं देखील आपण अ, जप्त केलेली आहेत. एकूण सा पाच लाखाच्या आसपास आपण विदेशी दारू अ, जप्त केलेली आहे. अवैध हातभट्टीच्या एकूण बेचाळीस केसेस आपण केलेले आहेत. अकरा जुगाराच्या केसेस आपण केलेल्या आहेत. या ऑपरेशनमध्ये आपण चार जे पाहिजे असलेले आरोपी आहेत ते देखील आपण अ, पकडलेले आहेत. जे लोक तडीपार झालेले होते आणि ते पुन्हा धुळ्यामध्ये आले, अशा देखील आपण चार केसेस काल अ, केलेल्या आहेत. एकूण अडीचशेच्या वर आपण मोटर व्हेकल ॲक्टच्या याच्यामध्ये केसेस केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सात या ड्रंक अँड ड्राईव्ह म्हणजे दारू पिऊन गाडी चालवणे याच्या देखील केसेस आहेत. नदी किनारी जे दारू पितात त्याच्यावर देखील आपण काल केसेस केलेले आहेत. नॉन बेलेबल वॉरंट आपण पंचवीस ठिकाणी सर्व केलेले आहेत. सव्वीस ठिकाणी आपण पानटपरीवर देखील काल केसेस केलेले आहेत. याप्रमाणे आपण ओयो हॉटेल असतील किंवा बार ढाबे असतील, हे सर्व चेक करून आपण मोठ्या प्रमाणात असं ऑपरेशन ऑल आउटमध्ये कारवाई केलेली आहे.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Dhule.